तुम्ही म्हणा की किती दिवसाने आमच्या नदीला पूर आला, चला घागरी भरून आणू प्यायला पाणी, चालेल? चालेल का ते पाणी प्यायला चालेल का? कारण त्या पाण्यामध्ये काय आहेत? दोष आहेत. त्या पाण्यासोबत बऱ्याच गोष्टी वाहून आलेल्या आहेत, कळतंय? सगळी घाण वाहून आलेली. पाणी खूप आहे पण अशुद्ध आहे. तसं काही लोकांकडे खूप संपत्ती येऊन जाते. कधी न एवढा भाव भेटला पिकाला, महाराज वीस लाखाची कमाई झाली, दरवर्षी पाच लाखाची होत होती, वीस लाखाची कमाई झाली, पूर आलाय संपत्तीचा. लक्ष द्या, त्याला शुद्ध करावं लागेल. दानाने धनाची शुद्धी होते. बरेच माणसं पैसा खूप आला पण दान धर्म नाही केला. श्लोक सांगतो ऐका, प्रमाणाच्या बाहेर बोलणार नाही. श्लोक सांगतो, संपत्तीचा दहावा भाग दान केला पाहिजे. न्यायोपार्जित वित्तेन दशमांशेन धीमताम कर्तव्य विनियोगस्य ईश प्रीत्यर्थ हेतवे. न्यायाने कमवलेल्या संपत्तीचा दहावा भाग.